आपली भारतीय गृहिणी ती जितकी अशिक्षित तितकी she is the best manager, because she manages the money which is so less, she manages the problems which are so many, she manages her time which gives her only 24 hours.
Very true.
Career हे मला स्वतःला आनंद देतं, मला माझ्या पायावर उभं ठेवतं, ज्याने समाजामध्ये माझे मान उंचावेल. कारण हल्ली तुमची सगळी विद्वत्ता काही अर्थ राहत नाही जर तुम्ही अर्थार्जन नाही करत. If you are not moneyed, nobody will respect you. हे अनफॉर्च्युनेटली आज खरं आहे.
हॅलो आणि नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे lokmat.comमध्ये. तर आज आपल्यासोबत एक खूप खास व्यक्तिमत्व बसलेले आहेत, त्यांचं नाव आहे ruta Sawant -Awhad. या jitendra awhadजी यांच्या पत्नी आहेत आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे मॅम.
Thank you.
मला तर खूप धमाल वाटते त्यांच्यासोबत बसून, कारण की त्या इतक्या छान दिसत आहेत आणि हां, एअर होस्टेस you know, so त्यामुळे <laughs> सो मॅम, माझा पहिला प्रश्न असा आहे की एअर होस्टेस हा करिअर सोडून का द्यावा असं तुम्हाला का वाटलं?
हो, thank you. Likewise. मी ना 86मध्ये जॉईन केलं होतं. तुमचा जन्मही नसेल झाला I think तेव्हा. आणि बरीच वर्ष मी फ्लाय केलं, खूप मजा आली. I like that career. पण नंतर नंतर मला थोडासा कंटाळा लागला, फ्लाईंगमध्ये एवढी मजा पण नव्हती, म्हणून मी असा काही विचार केला नाही, बट बेसिकली बोर्डम म्हणून मी सोडलं.
ओके, बरं. आता बऱ्याचशा मुली आहेत जे एअर होस्टेस किंवा अजून असे काही ॲडव्हेंचरियस करिअर निवडतायत, तर त्या मुलींना तुम्ही काय एक मेसेज द्याल? कारण की मोस्ट ऑफ the time कसं होतं, मी आता खूप वर्ष घराबाहेर राहते, खूप वर्ष लांब राहते घरापासून, बट स्टील पेरेंट्सचा सपोर्ट होता म्हणून मे बी आज मी तुमच्यासमोर आहे.
बरोबर.
पण काही मुली अशा आहेत ज्यांना खरंच खूप काही करायचं आहे, पण तरी घरातून समाजातून बंधनं असतात, तर त्या मुलींसाठी तुमचा काय एक मेसेज असेल?
मला ना एकच सांगायचं आहे की कुठलंही करिअर का कुठलंही क्षेत्र हे वाईट नसतं. त्याच्यामध्ये येणाऱ्या लोकांची मानसिकता वेगळी वेगळी असू शकते, पण म्हणून पूर्णपणे एखाद्या क्षेत्रालाच हे वाईट आहे असं बात करणं चांगलं नाही आहे. आणि खूप चांगली गोष्ट आहे. उलट मला वाटतं की एअर होस्टेसमुळे खूप अनुभव मला मिळाला माणसांचा, वेगवेगळ्या देशांच्या संस्कृती कशा असतात, तिथली माणसं, त्यांचं दैनंदिन जीवन सगळं, त्यांचे मार्केट्स, त्यांचे ट्रान्सपोर्टेशन्स, त्यांची शेती करण्याची पद्धत, खायची पद्धत, खूप मजा आली. आणि जर एखादा पुरुष कुठलंही काम करू शकतो तर बायका का नाही करू शकत? हा मुळात माझा प्रश्न सगळ्यांना आहे, ज्यांना असं वाटतं की तुमच्या मुलींनी हे करिअर करू नये किंवा कुठलंही करू नये. चुका होतात, खूप वेगळे वेगळे हादसे होत असतात, घटना घडतात. पण आता एअर क्रॅश होतो, विमानं कोसळतात. आमचं तर नाही कोसळलं एवढ्या 22 वर्षात, म्हणून विमानाने जाणं लोकांनी सोडलं आहे का? नाही, लाखो प्रवासी प्रवास करतात.
राईट.
त्यापेक्षा मला असं वाटतं की मुलगी आहे म्हणून तिला काहीही करण्यापासून थांबवण्यापेक्षा जर आपण तिला काहीही सहन करायला सक्षम केलं तर जास्ती चांगलं होईल आई वडील म्हणून.
खूप पॉझिटिव्ह असा मेसेज होता मॅम हा. बरं, माझा आणखीन एक असा प्रश्न आहे की महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी समाज पातळीवर आणि त्याचबरोबर राजकीय पातळीवर काय बॅलन्स असणं गरजेचं असं तुम्हाला वाटतं?
Thank you. आधी मला सांगा एक गोष्ट, समाज म्हणजे कोण?
Society, we people,
We people, exactly. So मला जर असं वाटतंय की काय प्रश्न होता, महिलांसाठी विकास तर तो माझ्यापासून व्हायला पाहिजे, माझ्या घरापासून व्हायला पाहिजे, माझ्या फॅमिलीपासून व्हायला पाहिजे.
जे विकास आहे त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी.
मग मी एक बाई आहे, तर तुमच्या घरामध्ये किंवा हे कॅमेरा मागे जे पुरुष आहेत त्यांनी त्यांच्या बहिणींना ॲट पार वागवलं पाहिजे, समान वागवलं पाहिजे. ओके. आता तुम्हाला माहिती आहे अमेरिकेमध्ये सगळीकडे जेंडर न्यूट्रलिटी खूप हल्ली नवीन फॅड आहे. जेंडर न्यूट्रलिटी म्हणजे काय की लिंगभेद मानायचे नाहीत. त्यांचं असं म्हणणं आहे की निसर्गाने नर आणि मादी हे फक्त एका वेगळ्या उद्देशाने बनवलेत, म्हणजे ज्यांनी प्रजनन होतं. मग समाजाने आपल्याला साडी दिली आणि ह्यांना पॅन्ट शर्ट दिले, आपल्याला गुलाबी रंग दिला आणि मुलांना निळा दिला वेस्टर्न वर्ल्डमध्ये. कळलं, मी कानातले घालायला लागले, हे घालत नाहीत. हे सगळं आपण ठरवलंय की मी स्त्री आहे म्हणून मी असं वागायचं आणि तो पुरुष आहे म्हणून त्यांनी असं वागायचं. कपडे तर एकदमच नगण्य गोष्ट आहे, बट अदरवाईज पण. त्यामुळे मला वाटतं की घरामध्ये जेव्हा एक मुलगा आणि एक मुलगी तुम्हाला कोणाला तरी झाले ट्विन्स जुळं, तर त्या दोघांना वाढवताना पण शक्यतो समानता जपा. मी नेहमी एक उदाहरण देते, तुमच्याही घरामध्ये असं होत असेल, माझ्या घरात पण व्हायचं. माझ्या म्हणजे आम्ही तिघी मुली आहोत, त्यामुळे ते कधी टेन्शन नव्हतं आम्हाला. आम्हाला आईवडिलांकडनं बेस्ट मिळालं, जे त्यांनी कोणालाही आयुष्यामध्ये केलं असतं, मुलांना केलं असतं, तसंच आम्हाला वाढवलं. आमच्या लढाया लढायला कुणीही आमच्याकडे भाऊ नव्हता, आम्ही स्वतःच लढलो. जे काही आयुष्यात आलं ते आम्ही स्वतः फेस केलं. म्हणून मे बी माझी पर्सनॅलिटी थोडी अशी असेल अग्रेसिव्ह. तर मी नेहमी असं म्हणते की मुलाला आपण म्हणतो की अय किती वाजता घरी येशील? 10. ओके, प्रयत्न कर. मुलींनी बऱ्याचशा ठिकाणी असं म्हटलं 10 का? 10 का वाजणार तुला? अरे पण का?
मग दोघांनाही सांगा की तुम्ही दोघांनी 8 वाजता घरी या. शिस्त आहे ना घराची, मग ती मुलासाठी का मोडायची? मग मी बी तुमच्या मुलामुळे कोणाची तरी मुलगी धोक्यात असू नाही शकत. सो मुळामध्ये जर आपल्याला क्रांती आणायची आहे तर त्याची सुरुवात मला माझ्या घरापासून करायला लागेल. गव्हर्नमेंट धोरणं ठरवते कारण ते आन्सरेबल आहेत. किंवा मुलीला हे शिकवा. आपल्याकडे अजूनही सेक्स एज्युकेशनला खूप मोठा टॅबू आहे. का? कशासाठी आहे? अख्खं विश्व त्याच्यावर उभारलेलं आहे, अख्खी जीवसृष्टी त्याच्यातून निर्माण झाली. मग त्या शब्दालाच निषिद्ध का मानलं जातं? So teach your daughter and your son की चांगलं काय वाईट काय, नैतिक आणि अनैतिक नाही, ते आपण आखलेल्या रेषा आहेत. पण माझ्या दृष्टीने मला वाटतं की एखाद्याबरोबर एखाद्या गोष्टीसाठी मी कम्फर्टेबल नाही आहे तर मी नाही करायचं, हे आधी मुळात त्यांना शिकवलं पाहिजे.
Very true.
Sir मी तुला एक सांगते बेटा, धोरणं आणून काही होत नाही. धोरणं खूप आली आहेत, कायदे रोज बनतात, रोज मोडले जातात. जितके कायदे ना तितके मोडणारे कायदे अजून जास्ती आहेत, मोडणारी लोक. पण ठीक आहे, आता महिला धोरण येऊ घातलंय, बघूया.
बरं, माझा आणखीन एक खूप महत्त्वाचा असा प्रश्न आहे, की आता जसं तुम्ही म्हणालात, की खूप सारे असे टॅबूज आहेत, जे अजूनही मुलींना घेऊन खूप होत असतात. मग त्यांच्या कुठल्याही पर्सनल गोष्टीवर असो किंवा लग्नावरनं सुद्धा असो, पण तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न हे ख्रिश्चनमध्ये करून दिलं आणि it was a kind of revolution. So त्याच्याबद्दल काय सांगाल? म्हणजे हा डिसिजन घेताना तुम्हाला काय त्यावेळेला फील झालं? आजकाल इंटरकास्ट मॅरेज म्हटलं तर मुलीला मारहाण होते, मुलाला मारहाण होते, बऱ्याचशा ठिकाणी ह्या गोष्टी घडतायत.
माझं स्वतःचं लग्न इंटरकास्ट आहे. जरी आम्ही हिंदू असलो तरी आपल्याकडे कास्टिझम एवढा स्ट्रॉंग आहे की देशस्थ ब्राह्मणाने काय कराडे ब्राह्मणाशी लग्न केलं तरी ते इंटरकास्ट आहे करतात लोक, ठरतात.
राइट. हं.
आणि आम्ही करून दिलं म्हणण्यापेक्षा तिने ते केलं, कारण तो मुलगा खूप चांगला आहे. मला नाही वाटत की आम्ही तिला शोधून दिला असता तर.
हं, हं.
आणि परत तेच आहे की ती कम्फर्टेबल आहे त्याच्याबरोबर आणि तोही तिच्यावर कम्फर्टेबल आहे. आफ्टर ऑल मॅरेजचं, लग्नाची जी एक संस्था जे काही आहे आपण म्हणतो त्याला, ती ह्याच्याचवर उभारलेली असते ना, की तुम्ही लग्नानंतर बरेच वर्षांनी पण कम्फर्टेबल एकमेकाबरोबर नसता, पण ती लोकं ऑलरेडी आहेत, ते बरीच वर्ष एकमेकांना ओळखतात. आणि ख्रिश्चन पद्धतीने लग्न केलं, ख्रिश्चन पद्धतीने लग्न केलं तर काय आभाळ कोसळलंय का? आधी तिचं रजिस्टर्ड मॅरेज झालं होतं आणि तिची ती चॉईस होती की तिला नाही करायचं आहे, कारण ती म्हणाली बरेचसे असे काही काही आपल्याकडे काही अशा पद्धती आहेत, रिच्युअल्स आहेत ज्या तिला नव्हत्या करायच्या. आणि तिने जे जे लग्न केलं ते खूप छान होतं, वेगळ्या पद्धतीचं होतं, एकदम असं पारंपरिक ख्रिश्चन वेडिंग पण ते नव्हतं.
ओके. Very true.
आणि शेवटी सगळ्यांना मी हे सांगू इच्छिते की जरी आम्ही समाजकारणात असलो, जरी माझा नवरा राजकारणात असला, तरी मला स्वतःचं व्यक्तिगत आयुष्य आहे आणि कृपा करून ते मला जगू द्या.
आणि हेच मेसेज माझ्यामते मॅम थ्रू आम्हीच सगळ्यांना देऊ, कारण की इफ म्हणजे आता माझंही लग्नाचं वय आहे, जर मी एखाद्यासोबत कम्फर्टेबल आहे, जर मी खुश आहे, तर समाजाने त्यावरती बोट उचलणं हे मला तरी पर्सनलीही योग्य वाटत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
But hats off to you ma'am, तुम्ही खूप छान डिसिजन घेतला, सरांनी खूप छान डिसिजन घेतला ह्याच्यासाठी. आणि आणखीन एक गोष्ट, आता माझ्यासारख्या यंगस्टर मुली आहेत ज्यांना खूप साऱ्या करिअर करायच्या आहेत, पण असं अजूनही आहे की करिअर किंवा संसार ह्यामध्ये तुम्हाला ऑप्शन निवडायचा आहे, तर त्याबद्दल त्या मुलींना काय सांगाल ज्या ह्या गोष्टीमध्ये अडकून आहेत?
करिअर करायचं कसं, हे बघा, आता आपण कोणाहीबद्दल एक ग्रह बनवून ठेवतो. म्हणजे मी तुम्हाला सांगते, राजकारण्यांच्या घरी सगळ्यांना असं वाटतं की राजकारण्यांच्या बायका स्वयंपाक करत नाहीत. हां, त्यामुळे मी घरामध्ये स्वयंपाक करते ऐकल्यावर खूप जणांच्या बरोबर, म्हणजे तुम्ही स्वयंपाक करता? म्हणलं का बाबा, माझ्या घरामध्ये खायला नको असतं. नाही नाही, पण तुमच्याकडे लोकं असतील ना, ठीक आहे. तर करिअर तेच मी म्हणते, करिअर का घरचं गृहिणी हा प्रश्नच असू नये.
राईट.
का हा प्रश्न पडतो लोकांना? करिअर हे मला स्वतःला आनंद देतं, मला माझ्या पायावर उभं ठेवतं, ज्याने समाजामध्ये माझी मान उंचावेल. कारण हल्ली तुमची सगळी विद्वत्ता काही अर्थ राहत नाही जर तुम्ही अर्थार्जन नाही करत. If you are not moneyed, nobody will respect you. हे अनफॉर्च्युनेटली आज खरं आहे. तुम्ही खूप टॅलेंटेड असाल, कितीही छान असाल, कितीही चांगले असाल, कितीही चांगले व्यक्ती असाल, माणूस असाल, पण तुम्ही जर मोठ्या गाडीतून फिरला नाही तर पीपल से हां ठीक आहे,
सो एकंदरीत लोकांची मेंटॅलिटी बघण्याचा दृष्टिकोन तसा झाला.
आहे, राईट. तर तीच तुम्ही बदला. तुम्हाला काय वाटतं की करिअर करायचं आहे का? करा. घरी काय करायचं हा तुमचा प्रश्न आहे, तुमच्या कुटुंबाचा प्रश्न आहे. घरामध्ये जेवण स्वयंपाक कोण करणार? तो स्विगी आणणार आहे का तुमचा स्वयंपाकी करणार आहे? जर if you can afford it, why not? जर माझ्यामुळे एखाद्या कुटुंबाला रोजगार मिळतोय माझ्या घरात काम करून, तर त्याच्यामध्ये वाईट वाटण्यासारखं काहीच नाही आहे.
Very true.
त्याच्यामुळे हा प्रश्नच मुळात पडू नये की करिअर करायचं का गृहिणी व्हायचंय. हा पूर्णपणे माझा व्यक्तिगत प्रश्न आहे किंवा जिला करायचंय तिचा व्यक्तिगत प्रश्न आहे आणि तो तिने सोडवावा.
So every woman should be that independent and mentally strong की मतांवरती ठाम राहणं फार गरजेचं आहे.
right. कारण मी तुम्हाला एक सांगते, उद्या जर तुम्ही गृहिणी झालात आणि आता आम्ही बघतोय कोविडमध्ये किती लोकांचे हाल झालेत, कळलं ना? गृहिणींना अजिबात कमी लेखू नका. त्या छोट्याशा पैशांमध्ये, खूप भरमसाठ बिलांमध्ये, घरी आजारी असलेल्या माणसांमध्ये राहून त्या बाईनी 1-2 वर्ष पूर्ण घराचा बॅलन्स सांभाळायला आहे.
खरंय.
It's a career in itself.
Very true.
I think आपली भारतीय गृहिणी ती जितकी अशिक्षित तितकी she is the best manager, because she manages the money which is so less, she manages the problems which are so many, she manages her time which gives her only 24 hours, she manages her entire family, ती तिचे माहेरचे रिलेटिव्स, ती सासरचे रिलेटिव्स.
Very true.
सो तुम्ही तिला अजिबात असं वजा नाही करू शकत.
म्हणजे एकंदरीत बाईने घरात काम करो आणि घर सांभाळो किंवा तर एक कंपनी सांभाळो, तो तिचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि ती त्यामध्ये इंडिपेंडंट आहे.
एक्झॅक्टली राईट. आणि त्याच्यावर मी ॲडवाईज नाहीच देऊ शकत.
Very true. पण हा प्रश्न ह्यासाठी होता कारण की खूप साऱ्या मुली आहेत, महिला आहेत, ज्या आमच्या व्हिडिओजवरती असे कमेंट करत असतात की आम्हाला प्लीज गाईड करा म्हणून. तर अशा पद्धतीने तुम्ही खूप छान गायडन्स दिलाय ma'am, and thank you so much.
Thank you, thank you, thank you for माझ्याशी बोलल्याबद्दल आधी.
खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. <laughs> तर अशा पद्धतीने आपला interview comes to an end.
Thank you so much.
नक्कीच तुम्हाला इंटरव्ह्यू आवडला असणार आहे. तुमची पण काय मतं आहेत आमच्या काही प्रश्नांवरती तर ती सुद्धा कमेंटमध्ये सांगायला आम्हाला विसरू नका. पाहत रहा lokmat.com.